रायगडकरांवर आली दूषित पाणी पिण्याची वेळ. जिल्हा परिषद स्वच्छता व पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या स्रोतांची जैविक तपासणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील चारशे तीन गावांची तपासणी करून त्रेचाळीस ठिकाणी पाण्याचे नमुने तपासण्यात आले आहेत व त्यापैकी छत्तीस ठिकाणी पाण्याचे नमुने दूषित असल्याचे आढळले आहे. त्यामध्ये अलिबाग, महाड, मुरुड, पनवेल, पेण, पोलादपूर, रोहा व उरण या गावांचा समावेश आहे. यावर्षी जिल्ह्यात भरपूर पाऊस पडला, त्यामुळे धरणे, नद्या, विहिरी तुडुंब भरल्या आहेत. अलिबाग तालुक्यातील उमटे धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा मुबलक साठा आहे. धरणांमध्ये भरपूर पाणीसाठा असला तरी पावसामुळे ते पाणी गढूळ आणि माती मिश्रित झाले आहे. काही धरणांमध्ये पाणी शुद्धीकरण केंद्र असून देखील नागरिकांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. काही ठिकाणी जलशुद्धीकरण केंद्राचे काम अपूर्ण असल्याने नागरिकांना पाणी शुद्धीकरणाची पावडर टाकून शुद्ध पाणी देण्याचा प्रयत्न केला जातो, तरी देखील नळांद्वारे येणारे पाणी गढूळ असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे रायगडकरांना गढूळ पाणी पिण्याची वेळ आली असून जिल्ह्यात आजार पसरण्याची शक्यता वाढली आहे. अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के व्ही न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.